palghar jilha खऱ्या अर्थानं ज्या प्रकारे mahayuti सरकारने बदलवला, जिल्ह्याची निर्मिती झाल्यानंतर मी मुख्यमंत्री असताना पालघरचं मुख्यालय बांधणं आम्ही सुरू केलं. मी पहिल्यांदा सांगितलं, नवीन जिल्हा आहे, महाराष्ट्रातलं सगळ्यात सुंदर मुख्यालय हे माझ्या पालघर जिल्ह्यामध्ये असलं पाहिजे. आज तुम्ही पाहून बघा, सर्वात सुंदर अशा प्रकारचं मुख्यालय, सर्व प्रकारचे ऑफिसेस, सर्व प्रकारच्या सोयी या पालघर जिल्ह्यामध्ये आपण तयार केल्या. आणि यासोबत वेगवेगळ्या प्रकारे जिल्ह्याला पुढे आणण्याकरता आपण वेगवेगळे प्रयत्न सुरू केले. मगाशी भरत राजपूत सांगत होते, वाढवणचं बंदर आपण या ठिकाणी त्याचं भूमिपूजन केलं. अनेक लोकांनी वाढवणबद्दल लोकांच्या मनामध्ये संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न केला. कोणी म्हणालं मच्छीमारांचे हक्क जातील, कोणी म्हणालं आदिवासींच्या जमिनी जातील. पण मी सांगितलं होतं, आम्ही कोणालाही उद्ध्वस्त करून विकास करणारे नाही आहोत, आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन विकास करणारे आहोत. आणि आजही सांगतो, वाढवणच्या बंदरामुळे या भागाचं चित्र बदलेल, पण त्याच वेळी माझे मासेमारी करणारे जे आमचे koli bandhav आहेत त्यांना या देवाभाऊचा शब्द आहे, तुमच्यावर या ठिकाणी कुठला अन्याय तर होणारच नाही, पण आहे त्याच्यापेक्षा चांगली अवस्था ही तुम्हाला आम्ही आणून देऊ. तुमचा व्यवसाय कसा मोठा होईल, तुमच्या पारंपरिक व्यवसायाला नवीन उंची कशी मिळेल याचा प्लॅन आम्ही तयार केला आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये इथले आमचे koli bandhav हे समृद्ध झालेले आपल्याला पाहायला मिळतील, हा शब्द तुम्हाला देण्याकरता मी आलो आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.